shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा आणि ह्या दिवशी आपण केलेल्या ज्या पण सेवा आहेत किंवा उपाय आहेत ते कित्येक पटीने जास्त आपल्याला फळ हे देत असतात. पण आता गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकाला सोनं, चांदी, गाडी, बंगला घेणं शक्य नाही. मग अशा परिस्थितीत आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदी नाही तर आपल्याला सोने आणि चांदीपेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये वर्षभर भरभरून पैसे हे येणार आहेत. आपल्याला धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडव्याला नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गोष्टी शिकण्यास सुरुवात करतात आणि नवीन उद्दिष्टे ठरवतात. घरात नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो आणि ह्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आवर्जून ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. सगळ्यात पहिली आणि मुख्य वस्तू जी आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायची ते म्हणजे श्रीयंत्र. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी ते श्रीयंत्र विकत घेऊन या आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. हे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापित केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मीनारायणाची विशेष कृपा होते, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि श्रीहरिविष्णूंचं आसन आहे. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर ह्या शुभ मुहूर्तावर आवर्जून आपल्या घरी श्रीयंत्र हे आपल्याला घेऊन यायचं. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ह्या दिवशी श्रीयंत्राची विशेष पूजा करायला विसरू नका. कुंकुमार्चन आपल्याला आवर्जून ह्या दिवशी करायचं आहे.
दुसरी वस्तू म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि कमळगट्ट्याची जी माळ असते ती म्हणजे कमळाच्या ज्या बिया असतात त्यापासून ही माळ जी आहे ती तयार केली जाते. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी जर तुमच्याकडे श्रीयंत्र आहे आणि त्यावर ठेवण्याकरता आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ ही घेऊन यायची आहे आणि त्या माळेवर माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राची सेवा जी आहे ती दररोज रुजू करायची आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला बत्ताशाची माळ ही आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही माळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. त्याचबरोबर हळदसुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी आवर्जून विकत घेऊन यायची आहे. ही हळद आपल्या घरी आणल्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णूंची भरभरून कृपाही होत असते, कारण श्री हरिविष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे आणि जर आपल्यावर श्री हरिविष्णूंची कृपा असेल तर माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपोआप आपल्यावर होणार आहे, कारण जिथे श्री हरिविष्णू असतील तिथे माता लक्ष्मी ही असणारच असणार आहे. त्याचबरोबर हळद आपल्या घरी विकत आणल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. त्याचबरोबर तुम्ही फार महागातलं सोनं, चांदी किंवा इतर वस्तू नाही विकत घेऊन येऊ शकले तरी तुम्हाला अगदी दहा रुपयाचे धने तरी आपल्या घरी घेऊन यायचे आहेत, कारण धन्याला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि जर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण धने आपल्या घरी घेऊन आले तर ह्याचा अर्थ असा होतो की साक्षात माता लक्ष्मीचं जे आगमन आहे आपल्या घरामध्ये होणार आहे, कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून जर तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्हाला शंखसुद्धा विकत घेऊन यायचा आहे, कारण शंख हा विजय, आनंद, समृद्धीचा प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर कीर्ती, समृद्धी आणि साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती, त्याचप्रमाणे शंखाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातून झाली होती आणि म्हणूनच शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि श्रीहरी विष्णूंना शंख अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये शंखनाद हा आवर्जून केला जातो आणि ज्या घरामध्ये शंख असतो ते घर सोडून कधीही माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये शंख नसेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरामध्ये एक शंख नक्की घेऊन या. हा शंख आणल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये झाडू जुना झाला असेल, तुटला असेल तर असा झाडू जो आहे तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढून टाकायचा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला जे आहे घरामध्ये नवीन झाडू हा घेऊन यायचा आहे, कारण झाडूला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुम्हाला तो झाडू घरी घेऊन यायचा आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, लाल कलाव्याचा धागा बांधायचा आहे. अशा रीतीने आपल्याला त्या धा-, झाडूची पूजा करायची आहे. कारण गुढीपाडव्याला जर आपण झाडू हा आणला तर त्यामुळे आपण झाडूबरोबर साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरात घेऊन येत आहेत, एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तुमच्या घरामध्ये तुळस आहे ती खराब झालेली म्हणजे वाळून गेलेली आहे आणि तुम्हाला ती बदलायची आहे, तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आवर्जून तुम्ही तुळस ही नवीन आणू शकतात. ही तुळस आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुंडीमध्ये ती लावायची आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून एक श्रीफळ हे घेऊन यायचं आहे. श्रीफळ म्हणजे नारळ. नारळाला आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणूनच त्याला श्रीफळसुद्धा म्हणतात. तर आपल्याला हा नारळ आपल्या घरी घेऊन यायचा आहे, आपल्या देवघरामध्ये त्याला ठेवायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हळदी आणि कुंकूने त्या नारळावर आपल्याला स्वास्तिक हे काढायचं आहे. त्याचबरोबर त्याला फुलंसुद्धा अर्पण करायची आहेत. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हा नारळ जो आहे ठेवायचा आहे. त्याची पोटली तयार करायची आणि आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी असते त्या तिजोरीमध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही आपल्याला पैशाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी एक कमळाचं फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे, कारण कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि कमळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हे फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा कवड्या ह्या विकत घेऊन यायच्या. तुम्ही पांढऱ्या रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कोणत्याही कवड्या घेऊन येऊ शकता आणि त्या आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवून त्यांची पूजाही करायची आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण माता लक्ष्मीला कवडे अतिशय प्रिय आहेत. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती, त्याचप्रमाणे कवड्यांची सुद्धा उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती. आणि म्हणूनच जर आपण ह्या कवड्या गुढीपाडव्याच्या दिवशी घ आणल्या आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा केली तर त्यामुळे आपलं घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या. सोन्यापेक्षाही मौल्यवान ह्या वस्तू आहेत. ह्या वस्तू म्हणजे त्याच्यामधल्या तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या आणायची गरज नाही. ज्या वस्तू नाही आहेत त्या तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत आणि त्यांची पूजाही करायची आहे.
किंवा तुम्हाला ह्या वस्तूंपैकी एक जरी वस्तू आणणं शक्य झालं तर आवर्जून घेऊन या, निश्चितच तुम्हाला त्याचा शुभफळ हे मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहणार नाही. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.